नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अंकुश भाऊ तुम आगे.
सिटी लिंक बस कर्मचाऱ्यांचा संप मागे, मागण्या पूर्ण. नाशिक रोड नाशिक सिटी लिंक बसचा मागील तीन दिवसापासून संप चालू होता, ज्यामध्ये सर्व चालक हे आपल्या मागण्यांसाठी अनेक दिवसापासून सिटी लाईफलाईन या कंपनीकडे पगारवाढीसाठी, प्रस्थान भत्त्यासाठी मागण्या करत होते. मात्र कोणतेही पद्धतीच्या त्यांच्या मागण्या पूर्ण होताना दिसत नसल्याने शनिवारी सकाळी पाच वाजेपासून या कर्मचाऱ्यांकडून संप पुकारण्यात आला होता. याच संदर्भात मनसे पक्षाकडून मध्यस्थी करत या कामगारांच्या मागण्या मान्य करून घेण्यात आल्यामुळे एकोणतीस जुलै संध्याकाळी संप मागे घेऊन जल्लोष करण्यात आला. यावेळी नाशिक रोड बस डेपोचे युनियन अध्यक्ष किरण सांगडे, उपाध्यक्ष समाधान घोटेकर, कार्याध्यक्ष प्रकाश खरे, खजिनदार गणेश शेरेकर, मुजाहिद खान आणि नाना आहेत, सचिन काळे व चालक उपस्थित होते.
च्या या मागण्या पूर्ण करण्याच्या याच्यामध्ये सर्वात मोठा हात आमच्या सर्व सभासदांचा आणि कमिटी मेंबरांचा आणि मनसेच्या युनियनचे आहे. तर आमचे एक ज्यांच्यावर आमच्या कमिटी मेंबरावरती जी कंप्लेंट केली होती, अं, हे नवीन जो कायदा आलेला आहे मेस्मा कायदा, तर याच्याबद्दल कोणी त्यांना सर्व आमच्या ड्रायव्हर भावांनी सर्वांनी त्यांना सपोर्ट केला, मदत केली, सर्व सर्वांचं काम होते.
मेस्मा काय
आणि त्यांनी जे त्यांच्यावर केस करून त्याला अं, मेस्मा अंतर्गत जे गुन्हे दाखल केले त्याला हे हे बळी पडू नये याच्याकरता आमच्या सर्व ड्रायव्हर बंधूंनी त्यांना साथ दिली आणि हे आमच्या खं आमच्या पाठीशी खंबीर उभे राहिले, आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहिलो आम्ही.
मेस्मा अंतर्गत जे गुन्हे दाखल केले गुन्हे
आणि याच्याबद्दल आम्हाला हे यश आलं. आणि आमच्या कमिटीचे आम्ही सर्व भाऊ ड्रायव्हर भाऊ मनापासून त्यांचे आभार मानतो. ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पुऱ्या पूर्ण झालेल्या आहे आणि असेच आमचं ल- कायमस्वरूपी करता यांनी आमची साथ आम्हाला साथ द्यावा आणि कमिटी आमची भरपूर आम्हाला त्यांनी साथ दिलेली आहे. आणि मनसे कार्यकर्ते अंकुश भाऊ यांनी बी हा, पुढे इथून पुढे बी अशीच साथ राहावा आमच्यासोबत.
मागण्या ज्या आहेत. जल्लोष म्हणजे तीन वर्षापासून हा संघर्ष चालू होता आमचा आणि याकडे दु- प्रशासनानं दुर्लक्ष केलं होतं. यांनी म्हणजे आमचे जे ड्रायव्हर चालक बांधव आहे ते ह्या बांधवांना म्हणजे ते तीन वर्षापासून जो हा स- संघर्ष चालू होता तो आज कुठंतरी आमचा पूर्ण झालेला आहे आणि त्याचा त्यासाठी तो पूर्ण झाल्यामुळे हे आमचे जे चालक बांधव आहे ते आज आनंदोत्सव साजरा करताय.
प्रशासनाचे बी आभार मानतो आणि आमचे जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा अध्यक्ष आहे, आम्ही त्यांचे बी खूप खूप आभार मानतो. त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आणि आपले <clears throat> जे न्यूज चॅनल आता तुम्ही आले, दिनेश भाऊ पगारे यांनी आम्हाला पहिल्यापासून साथ दिली, यांचे पण आम्ही खूप खूप आमच्या कमिटीच्या वतीने आभार मानतो.
आज तीन दिवसाचा जो संप केला होता झाला होता तो तीन दिवसानंतरून संपतोय. सिटीलिंक प्रशासनाकडनं सन्माननीय बंड साहेब यांच्याकडनं नाशिक रोडचे जावेद साहेब असतील, सांगवीकर साहेब असतील, <clears throat> या सर्व लोकांच्या पुढाकाराने हा संप कामगारांच्या समस्या सोडून आम्ही आज मागे घेतोय. येणाऱ्या काळामध्ये या एवढ्या म्हणजे दोन दिवसामध्येच ते ॲग्रीमेंट तयार होऊन ते ॲग्रीमेंट बनून सर्व कामगारांना त्यांचा पगार हा देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कटिबद्ध आहे. याच्या आधी ज्या प्रकारे यांची पिळवणूक केली जात होती, म्हणजे डबल ड्युटी ओव्हर टाईम करून सुद्धा त्या ओव्हर टाईम त्यांना सिंगलच भेटत होता, तर आता तो ओव्हर टाईम त्यांना डबल भेटणार आहे. त्यांची मा त्रि तीन वर्षासाठी जो पेमेंट वाढला गेला तो पाच हजार रुपये वाढलेला आहे. पहिल्या वर्षात दीड हजार रुपये, दुसऱ्या वर्षात दीड हजार रुपये मध्ये आणि शेवटच्या वर्षात दोन हजार रुपये असं पेमेंट वाढणार आहे. परत <clears throat> जो किलोमीटर मागे त्यांना इन्सेंटिव्ह भेटत होता तो साधारणतः अडीचशे पैसे होता, परंतु यावेळेस तो त्याच्यात वाढ करून तो भत्ता नव्वद पैशांपर्यंत आणण्यात आलेला आहे. तर आमचं एक रुपया आणि नव्वद पैसे याच्यावरनं थोडं भांडण आहे त्यांच्याबरोबर, परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये या संपूर्ण अधिकाऱ्यांनी जी आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला साथ दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत. याच्यापुढे अशी कुठली संघर्षाची भूमिका होऊ नये याच्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना कटिबद्ध आहे. आणि सिटीलिंककडनं पण आम्हाला आम्हाला तसं आश्वासन दिलेले आहे की भरपूर अशा काही तफावत आहे, तफावत सुद्धा आता जसा वेळ जाईल तशी ती क्लिअर केली जाईल.
महाराष्ट्र माझा न्यूज नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.